Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
अनैतिक संबंधात अडसर ठरत असलेल्या पतीचा पत्नीने आणि तिच्या प्रियकराने मिळून खून केलेल्या गुन्ह्यातील आरोपींना शेवगाव पोलिसांनी अवघ्या 12 तासाच्या आत केले जेरबंद. 5 ऑक्टोबर 2024 रोजी सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास विजयपूर गावातील अनिल ज्ञानदेव जगदाळे आणि त्याची प्रेयसी या दोघांमध्ये बऱ्याच दिवसांपासून अनैतिक प्रेमसंबंध होते. ज्ञानेश्वर पांडुरंग जाधव, वय वर्ष 32, राहणार विजयपूर, तालुका शेवगाव यांच्या डोक्यात, हातावर आणि छातीवर लोखंडी गजाने मारहाण करून अनिल ज्ञानदेव जगदाळे याने गंभीर जखमी करून जीवे ठार केले होते. तर मयत ज्ञानेश्वर जाधव यांचे वडील पांडुरंग जाधव यांनी या दोघांविरोधात शेवगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर नंबर 801/2024, भारतीय न्याय संहिता कलम 103(1) प्रमाणे दिनांक 5 सप्टेंबर 2024 रोजी गुन्हा दाखल केला होता. सदर गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलीस निरीक्षक समाधान नागरे यांनी तपासाची चक्रे वेगाने फिरवत दोन पोलीस पथके बिडकीन, पैठण आणि छत्रपती संभाजीनगर या भागात रवाना केले होते. तर आरोपी आणि त्याची प्रेयसी या दोघांना पोलीस पथकाने आरोपींची ओळख पटवून ताब्यात घेऊन गुन्ह्याविषयी विश्वासात घेऊन विचारपूस केली असता आरोपीने खुनाच्या गुन्ह्यात कबुली दिल्याने एका आरोपीस काही तासात तर इतर साथीदार, प्रेयसी, आरोपी यांना 12 तासाच्या आत अटक करण्यात आली. प्रतिनिधी जावेद शेख, Nagar News 24, Shevgaon.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.